वैभव नाईक स्वतःवरच हल्ला करवणार, निलेश राणेंचा खळबळजनक खुलासा. विधानसभा निवडणुकीची रणधुमाळी अखेरच्या टप्प्यात पोहोचली असतानाच महाविकास आघाडीचे उमेदवार वैभव नाईक हे स्वतःवरच हल्ला करवून घेणार असल्याचा खळबळजनक खुलासा प्रतिस्पर्धी उमेदवार निलेश राणे यांनी केला आहे. निवडणूक त्यांच्या हातातून जात असल्याचं त्यांना वाटत असून शेवटचा पर्याय म्हणून कदाचित ते हा पर्याय स्वीकारत आहेत असंही त्यांनी सांगितलं. या अनुषंगाने वैभव नाईक यांना वेगळी सुरक्षा यंत्रणा द्यावी अशी मागणी करत असल्याबाबतचं पत्र देणार असल्याचं ते यावेळी म्हणाले. वातावरण बिघडवण्यासाठी जर हे होणार असेल तर त्यादृष्टीने पोलिसांनी आपली जबाबदारी योग्य रीतीने पार पाडावी असंही ते म्हणाले.
एका विषयासाठी मी आपल्यासमोर येत आहे. एक गंभीर विषय आहे. माझ्या समोर जे उबाठाचे उमेदवार आहेत वैभव नाईक, हे 2 दिवसामध्ये किंवा जे काही निवडणुकीला दिवस राहिले आहेत त्यामध्ये स्वतःवर हल्ला करण्याच्या तयारीत आहेत असं काही त्यांच्याच आजूबाजूच्या लोकांचं म्हणणं आहे. कारण का सगळे पर्याय त्यांनी वापरून बघितलेले आहेत, निवडणूक त्यांच्या हातातून जाताना दिसतंय त्यांना, म्हणून एक शेवटचा पर्याय म्हणून वातावरण बिघडवण्याचा ते प्रयत्न करतील आणि त्यांच्यावर हल्ला झाला हा दाखवण्याचा ते प्रयत्न करतील. माझी पोलीस डिपार्टमेंटला विनंती आहे, मी सन्माननीय SP साहेबांना पत्र देखील देणार आहे की त्यांना जे काही प्रोटेक्शनसाठी आपल्याला देणं, आपल्याला जर वाटत असेल की त्यांना वेगळा स्टाफ द्यावा पोलिसांचा, तर कृपया करून त्यांना द्या. कारण का काय होईल, जागेवरच ते आरोपी पकडले जातील, जागेवरच पोलिसांना कळेल की नेमका हा हल्ला झालाय की स्वतःवर हल्ला करण्यात आलेला आहे. म्हणून माझी पोलिसांना विनंती आहे, माझे पण फोन टॅप करा, माझं लोकेशन ट्रॅक करा, वैभव नायकांचंही लोकेशन आणि फोन टॅप करा, म्हणजे ह्याच्यातलं खरं खोटं कळेल. आम्हाला ह्या निवडणुकीत वातावरण बिघडवायचं नाहीये, अतिशय शांतपणाने ही निवडणूक चालू आहे. आमचे सगळे कार्यकर्ते आपापलं काम करतायत, निवडणुकीचं काम करतायत, पण असं जर कोण वातावरण बिघडवण्याचा जर कोण प्रयत्न करत असेल तर ते बरोबर नाही. ते आत्ताच लोकांना खरं खोटं कळलं पाहिजे. म्हणून माझी पोलिसांना विनंती आहे, वैभव नायकांना हे करण्याच्या अगोदर जे तुम्हाला वाटत असेल योग्य ते पोलिसांनी पावलं उचलली पाहिजे. कारण का वातावरण ह्या विषयामुळे जर कोण बिघडवायचा प्रयत्न करत असेल तर आता ती पोलिसांवर पण जबाबदारी आहे असं मला वाटतं. आमच्याकडून जे काही सहकार्य लागेल पोलिसांनी आम्हाला कधीही सांगावं, आम्हाला काहीच ह्याच्यामध्ये देणं घेणं नाही. पण जर कोण स्वतःवर हल्ला करण्याचा प्रयत्न करत असेल, आता माझं काम आहे सांगण्याचं, मी पोलीस डिपार्टमेंटला सांगत आहे की असं कदाचित करण्याच्या ते तयारीत आहेत, तर आता पुढची जी काही कारवाई आहे ती पोलिसांनी करावी, एवढीच विनंती मी ह्या निमित्ताने करतो. धन्यवाद.